मान आणि खटाव तालुक्याच्या सरहद्दीवर असणारा महिमानगड किल्ला याच्या राज्य संरक्षित यादीत समावेश करण्यासाठी ग्रामस्थांनी प्रयत्न केले होते. त्यानुसार पुरातत्व विभागानं मानचे तहसीलदार विकास अहिर यांना पत्र पाठवून संबंधित ठिकाणच्या यादीत समावेश करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे आज त्याच्या भूमी अभिलेखला हे पत्र दिलं आणि त्यानुसार भूमी अभिलेखच्या कर्मचाऱ्यांनी या महिमानगड किल्ल्याची पाहणी करून त्याच्या सरहद्दी आणि जे काही मोजणी होती ती आज सुरू केलेली आहे. येत्या काही दिवसातच हा किल्ला पुन्हा एकदा राज्य संरक्षित यादीत येणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे.
महिमानगड किल्ल्याच्या पाहणीस भूमी अभिलेख विभागाची भेट, राज्य संरक्षित यादीत समावेशाची प्रक्रिया सुरू. माण तालुक्यातील ऐतिहासिक महिमानगड किल्ला राज्य संरक्षित किल्ल्याच्या यादीत समाविष्ट करण्याच्या दृष्टीनं हालचालींना वेग आला आहे. पुणे पुरातत्व विभागाच्या निर्देशानुसार महिमानगड किल्ल्याची पाहणी दहिवडी येथील माण तालुका भूमी अभिलेख कार्यालयाच्या वतीनं नुकतीच करण्यात आली. या पाहणीस भूमी अभिलेख उपअधीक्षक धनंजय कदम, अमोल एकळ फाउंडेशनचे प्रमुख अमोल एकळ, उपसरपंच विजय चव्हाण, लालासाहेब चव्हाण, सुरेश कुचेकर, पोलीस पाटील संदीप धडांबे, दिनू मुलानी, कासम मुलानी, तलाठी अमोल कोकणे, तलाठी सहाय्यक हनुमंत जगदाळे, भूमी अभिलेख विभागाचे प्रसाद जाधव, राजेश जाधव आणि स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. पुणे पुरातत्व विभागानं महिमानगड किल्ल्याच्या राज्य संरक्षित यादीत समावेश करण्यासाठी मान महसूल प्रशासनाला किल्ल्यांचे महसुली दस्तऐवज सादर करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार तहसीलदार विकास अहिर यांनी भूमी अभिलेख कार्यालयाला सूचना देत किल्ल्याची पाहणी करत त्यासंदर्भातील नोंदी तपासण्यास सांगितले होते. महिमानगड गावच्या तलाट्यांनी संबंधित दस्तऐवज सादर करण्याचे आदेश देण्यात आले होते. या पाहणीमुळे भूमी अभिलेख व महसूल विभागाकडून मिळणाऱ्या माहितीच्या आधारे महिमानगड किल्ल्याचा ऐतिहासिक आणि प्रशासकीय दर्जा निश्चित होऊन राज्य संरक्षित किल्ल्यांच्या यादीत लवकरच त्याचा समावेश होण्याची शक्यता आहे. यावेळी अमोल एकळ फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल एकळ नक्की काय म्हणाले ते पाहू.
आज महिमानगड तालुका मान या ठिकाणी पुणे पुरातत्व विभागाच्या वतीने या महिमानगड किल्ल्याची पाहणी झाली होती. त्यानुसार पुणे पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर विलास माने साहेब यांनी मान तालुक्याच्या तहसीलदारांना या किल्ला राज्य संरक्षित यादीत समाविष्ट होण्यासाठी महसुली दस्तऐवजाची मागणी केली होती. त्यानुसार तहसीलदारांनी भूमी अभिलेख उपाधीक्षक मान यांच्याकडे दस्तावेज सादर करण्याचे आदेश दिले होते. आज भूमी अभिलेख विभागाच्या वतीनं या किल्ल्याची पाहणी करण्यात आली. पूर्वेला फॉरेस्ट आहे, त्यानंतर उत्तरेला गावठाण, जवळपास 3 गावठाणाचे प्रथमतःच आम्हाला आज माहिती पडले. आणि आज या ठिकाणी या पाहणी प्रसंगी भूमी अभिलेखचे अधिकारी, तलाठी हे सर्व उपस्थित आहेत.
संदीप जठार, महिमानगड.